SEEMABHAG NEWS, सामान्य जनतेचा आवाज.
कोगनोळी येथे विविध ठिकाणी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची जयंती साजरी. कोगनोळी तालुका निपाणी येथे विश्वरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांची एकशे तेहतीसावी जयंती विविध ठिकाणी व उत्साहात साजरी करण्यात आली. सकाळी नऊ वाजता कोगनोळी ग्रामपंचायत कार्यालयात जवळपास सर्व ग्रामपंचायत सदस्यांच्या उपस्थितीत डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली. तसेच येथील हलसिद्धनाथ नगर येथे सार्वजनिक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती साजरी करण्यात आली असून या कार्यक्रमाचे दीप प्रज्वलन व प्रतिमा पूजन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज वीरकुमार पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी त्यांनी उपस्थित जनसमुदायासमोर आपले मनोगत व्यक्त केले. त्याचबरोबर या ठिकाणी प्राध्यापक बाबासाहेब कांबळे यांचे व्याख्यान आयोजित केले होते. सकाळी अकराच्या दरम्यान डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर नगर येथे डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी स्वागत व प्रास्ताविक पत्रकार राहुल मेस्त्री यांनी केले. तसेच उपस्थित सर्व मान्यवरांचा संयोजकांच्या वतीने सत्कार करण्यात आला. याप्रसंगी नामदेव दाभाडे, प्रशांत मदाळे, सुनील बर्गे, दादासो मानगावे, प्रवीण भोसले, महावीर आवटे, बुद्धिराज गस्ते, नितीन कानडे, अमर दाभाडे, प्रकाश आवटे, विश्वजित विटे, शुभम ढोबळे, आप्पासाहेब ढोबळे, अमर आवटे, गिरीधर ढोबळे यांच्यासह अनेक भीम बांधव उपस्थित होते. येथील भीमनगर येथे देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेचे पूजन माजी जिल्हा पंचायत उपाध्यक्ष पंकज पाटील यांच्या हस्ते करण्यात आले. येथील मराठी मुला-मुलींची शाळा कोगनोळी, अरिहंत पतसंस्था, कोगनोळी हायस्कूल, हलसिद्धनाथ शिक्षण संस्था या ठिकाणी देखील डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांना अभिवादन करण्यात आले. तत्पूर्वी सकाळी सात वाजता डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या पदस्पर्शाने पावन झालेल्या मानगाव या गावातून आणण्यात आलेल्या भीमज्योतीचे स्वागत येथील आंबेडकर नगरमध्ये मोठ्या उत्साहात स्वागत करण्यात आले. तर सायंकाळी सहा वाजता माजी ग्रामपंचायत उपाध्यक्ष दगडू नाईक यांच्या हस्ते श्रीफळ वाढवून भव्य मिरवणुकीचे उद्घाटन करून येथील हलसिद्धनाथ नगर या ठिकाणापासून ते शाहू सर्कल, बाजारपेठ, मुस्लिम गल्ली, आंबेडकर नगर अशी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या प्रतिमेची मिरवणूक मार्गस्थ होऊन भीमनगर येथे सांगता करण्यात आली. यावेळी बेंजो, नाशिक ढोल या पारंपरिक वाद्यांवर तरुणाईने ठेका धरला होता. या प्रसंगी हजारो भीमसैनिक उपस्थित होते.